पुणे येथील नेमचंद स्मारक ट्रस्टची जागा बेकायदेशीररित्या विकण्यात आल्याच्या निषेधार्थ हिंगोलीतील सकल जैन समाजातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर रवी कान्हेड, प्रकाशन सोनी, शैलेश कान्हेड, रत्नपारखी सावजी आणि चंद्रशेखर कान्हेड यांच्या स्वाक्षऱ्या असून स्मारक रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टचं जे पुण्याच्या ज्या खरेदी विक्रीची जागेच्या संदर्भात जे सरकारनं त्या जागेचा मोबदला व खरेदी विक्रीच्या चुकीची माहिती एक पसरून आणि त्या शासनाची आपल्या समाजाची दिशाभूल करून जागे बिल्डरनं जी जागा खरेदी केली ती जागा तत्काल रद्द करावी आणि याकरिता आम्ही आज जैन समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केलं आणि निवेदनात जर या 2 दिवसात त्यांनी जर नाही निर्णय घेतला तर 1 तारखेपासून आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा या ठिकाणी आपण सरकारला इशारा दिला.
HND Hirachand Nemichand जो ट्रस्ट आहे पुणे येथे, त्या ठिकाणी आजही एक मंदिर आहे आणि दुसरं तिथं हॉस्टेल आहे मुलामुलींचं. आणि तो सर्व न समाजाला न सांगता किंवा ट्रस्टमध्ये न आपल्या बाकी समाज विश्वासात न घेता तो जो व्यवहार झालेला आहे हा चुकीचा आहे. आणि ट्रस्टची वस्तू शक्यतो विकूच नाही. अत्यावश्यक असेल, काही चांगलं कार्य असेल तर ती गोष्ट वेगळी असते, पण या पद्धतीने जो व्यवहार झालेला आहे हा फार मोठा नुकसान पूर्ण महाराष्ट्रात मुलांचा आणि मुलींचा करता होणार होता. तो परमपूज्य आचार्य भगवान गुप्तीनंदीजी महाराज यांच्या पुढाकाराने आम्ही त्यांच्या सर्वजण सकल जैन समाज संपूर्ण त्यांच्यासोबत आहोत आणि असे व्यवहार होऊ नयेत भविष्यात याचंही सरकारने दक्षता घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.